पंधरा चार दोन हजार चोवीस रोजी रात्रीचे सुमारास मालेगाव छावणी पोलीस ठाणे हद्दीतील संगमेश्वर परिसरात युवक नामे रफिक खान अंदर खान, राहणार संगमेश्वर मालेगाव, हा त्याचे दोन मित्रांसोबत मौलाना इसाक चौक कमानीच्या बाजूला उभा असताना त्याचा मित्र नामे रफिक शहा अमीन शहा उर्फ लंबा रफिक व त्याचे सोबत आलेला त्याचा एक अनोळखी जोडीदार अशा दोघांनी मिळून मागील भांडणाची कुरापत काढून युवक नामे रफिक खान यास शिवीगाळ करून कोणत्या तरी धारदार हत्यारानं त्याच्या डोक्यावर, हातावर व मांडीवर वार करून जीवे ठार मारले व त्याबाबत मालेगाव छावणी पोलीस ठाण्यास गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदर गुन्हा केल्यानंतर यातील आरोपितांनी पलायन केलं होतं. त्यानुसार स्थानिक गुन्हे शाखेचे पथकानं सदर गुन्ह्याचा समांतर तपासात गुप्त बातमीदारामार्फत माहिती घेतली असता यातील मुख्य आरोपी हा मनमाडच्या दिशेनं एका दुचाकीवर जात असल्याचं खात्रीशीररित्या समजलं. त्यावरून स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकातील अधिकारी व अंमलदार यांनी मनमाड शहरातील रेल्वे स्टेशन परिसरातून सदर खुनाचे गुन्ह्यातील मुख्य आरोपी नामे रफिक शहा अमीन शहा उर्फ लंबा रफिक, वय मालेगाव, यास ताब्यात घेतलंय. त्यास विश्वासात घेऊन विचारपूस केली असता त्याने त्याचा साथीदार फैसल, पूर्ण नाव माहीत नाही, याचेसह सदर गुन्हा केल्याची कबुली दिली आहे. सदर आरोपी रफिक शहा उर्फ लंबा रफिक यास मालेगाव छावणी पोलीस ठाण्यास वरील गुन्ह्यात हजर करण्यात आलं असून त्याचा साथीदार फैजल याचा पोलीस पथक शोध घेत आहेत. यातील आरोपी रफिक शहा उर्फ लंबा रफिक यानं त्या गुन्हा घडल्यानंतर मालेगावातून पलायन केलं होतं. त्या स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकानं दोन तासांच्या आत ताब्यात घेतलंय व मोटरसायकल देखील हस्तगत केली आहे. नाशिक ग्रामीण जिल्हा पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने, अप्पर पोलीस अधीक्षक मालेगाव अनिकेत भारती, सहाय्यक पोलीस अधीक्षक तेघबीर सिंग संधू, सहाय्यक पोलीस अधीक्षक सूरज गुंजाळ यांचे मार्गदर्शन व सूचनांप्रमाणे स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक राजू सुर्वे, पोलीस उपनिरीक्षक संदीप पाटील, पोलीस हवालदार चेतन सवंसरकर, पोलीस नाईक शरद मोगल, योगेश कोळी, विशाल आव्हाड, हेमंत गिलबिले, प्रदीप बहिरम, सुभाष चोपडा, दत्ता माळी यांचे पथकानं सदर खुनाचे गुन्ह्यातील आरोपीस ताब्यात घेऊन कारवाई केली आहे. वृत्तसंकलन रफिक सय्यद.